नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशी मूगडाळ भजी कशी करायची ते बघणार आहोत. पावसाळा असो किंवा कोणताही सण किंवा नाश्त्याला चहासोबत ही भजी खूप छान लागतात. आज मी अगदी सोप्या पद्धतीने काही टिप्ससह कोणताही सोडा किंवा इनो न वापरता आतून जाळीदार मऊ अशी मूगडाळीची भजी कशी करायची ते तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं भजी करण्यासाठी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी घरीच तयार केलेली आहे, म्हणून यात थोडी साल दिसते. तर ही डाळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवलेली होती. ही डाळ कमी वेळातही लवकर भिजते. जर तुम्ही ही डाळ रात्रभर भिजवली तरी चालेल. हे बघू शकता, मस्त भिजलेली आहे. आता यातील सगळं पाणी काढून मी हिला चाळणीत नितळत ठेवून घेणार आहे. तर व्यवस्थित हिला नितळून घ्यायची आहे. आता आपण इथं भज्यांसाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. तर इथं मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखटही घेऊ शकता आणि तेही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. नंतर इथं 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो मी थोडे तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे. नंतर इथं मी 2 मोठे कांदे लसणाचे घेतलेले होते, ते सोलून घेतलेले आहे. इथं लसूण तुम्ही आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता, पण मी सांगितलेल्या प्रमाणात जर घेतलं साहित्य तर भज्यांना खूप छान टेस्ट येते. नंतर इथं भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर इथं 1 चमचा धना पावडर घेतलेला आहे. तुम्ही साबूत अख्खे धने घेतले आणि ते जाडसर कुटून घेतले तरी चालेल, त्यांचा स्वाद खूप छान येतो, पण माझ्याकडे नव्हते म्हणून मी इथं पावडर घेतलेली आहे. नंतर इथं बडीशेपला मी जाडसर कुटून घेतलेली आहे. आता इथं लसूण, अद्रक आणि मिरचीचा आपण ठेचा करून घेणार आहोत आणि कोथिंबीर ही नंतर काटून तिला आपण जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता आपण डाळ बघून घेणार आहोत. तर इथं डाळ व्यवस्थित नितळून घेतलेली आहे. तर आपण आता तिला मिक्सरच्या जारमधनं बारीक करून घेणार आहोत. तर मी चमच्याच्या सहाय्याने 2 मोठे चमचे मिक्सरमध्ये डाळ टाकून घेईल आणि तिला बारीक वाटून घेणार आहे. तर आपल्याला जास्त जाड किंवा जास्त बारीकही वाटायचं नाही, तर आपल्याला रवाळ असं हे मिश्रण तयार करायचं आहे. तर इथं बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, असं रवाळ मिश्रण यायला हवं. जास्त असे दाणे वगैरे दिसत आहेत तसंही मिश्रण आपल्याला करायचं नाही आहे. त्यामुळे हे भजे एकदम आतून मऊ आणि पोकळ येतील आणि वरतून एकदम क्रिस्पी येतील. तर मी आता हे बॅटर सर्व काढून घेणार आहे. नंतर इथं एक टिप लक्षात ठेवायची की डाळ वाटताना यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आपल्याला. तर पाणी न टाकताच आपल्याला ही डाळ व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही 1 ते 2 चमचेच फक्त पाणी टाका, जास्त टाकायचं नाही.
आता मी बघू शकता इथं सगळी डाळ याच पद्धतीने बारीक वाटून घेतलेली आहे. तर सगळं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि हे मिक्सरच्या जारमधनं काढून घेतलेलं आहे. डाळ जास्त जाडही नाही आणि बारीकही नाही, एकदम रवाळ असं आपलं मिश्रण तयार आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे लसूण, अद्रक आणि मिरची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि आता आपण हे सगळं मिश्रण या डाळमध्ये टाकून घेणार आहोत. तर आपल्याला आता सगळं साहित्य याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी ठेचा टाकून घेतलेला आहे, नंतर जाडसर कुटून घेतलेले बडीशेप, नंतर धना पावडर, नंतर इथं 1 चमचा जाडसर कुटून घेतलेले जिरे टाकून घेणार आहे. मी हे दाखवायचं विसरले. नंतर इथं आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. नंतर आता यामध्ये शेवटी चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण यामध्ये इनो किंवा सोडा टाकलेला नाही आहे, तर आपली भजी मऊ येण्यासाठी इथं आता हे मिश्रण 2 ते 3 मिनटं असंच हाताने फेटून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये हवा शिरली जाते आणि भजी आपली मस्त पोकळ आणि वरतून क्रिस्पी असे येतात. आता आपलं भज्यांचं बॅटर तयार आहे आणि आता आपण त्याची भजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर मी कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल हे आपल्याला भजी आपली बुडतील एवढं टाकून घ्यायचं आहे. तर तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण भजी टाकून घेणार आहोत. तर इथं बघू शकता हाताने मी हे भजे सोडून घेणार आहे. तर 4 बोटांवर हे मिश्रण घ्यायचं आणि अंगठ्याने ते असं तोडून तेलात ते मिश्रण सोडायचं, म्हणजे गोलाकार अशी भजी तयार होतात. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, भजी आपण जेव्हा तोडत असतो तेव्हा गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची, नंतर गॅसची फ्लेम लो ते मीडियम करून घ्यायची, नाहीतर हे वरतून लगेच करपतात आणि आतून कच्ची राहतात. त्यासाठी शक्यतो लोच ठेवायची गॅसची फ्लेम. आणि दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळल्या गेल्यानंतर बघू शकता किती छान सोनेरी रंग आलेला आहे भज्यांना. नंतर मी मोठ्या झाऱ्यामध्ये हे भजे काढून घेणार आहे आणि व्यवस्थित नितळून घेणार आहे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जातं. आणि आता बघू शकता किती छान दिसत आहेत आपली भजी. आणि आता मी याच पद्धतीने दुसरी बॅचही टाकून घेणार आहे आणि भजी तयार करून घेणार आहे. मी अगोदर गॅसची फ्लेम हाय करून घेतलेली होती, नंतर लो करून घेतलेली आहे. आणि दोन्ही बाजूंनी असं झाऱ्याच्या साहाय्याने सतत हलवत राहायचं, म्हणजे एकसारखी आपली भजी तळली जातात, करपत नाही. आणि जास्त आपल्याला असं तांबूस रंगावर तळायची नाही आहे त्यांना, तर असा गोल्डन कलर यायला लागला म्हणजे लगेच काढून घ्यायची आहे.
मंद आचेवर ही भजी तळल्यामुळे ती वरतून क्रिस्पी आणि आतून एकदम मस्त मऊ येतात. तर आता बघू शकता, मी ही सगळी भजी झाऱ्यावर काढून घेते आणि नितळून ती एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मी तुम्हाला हाताच्या साहाय्याने भजी कशी सोडायची ते दाखवलं. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. ही पद्धत ज्यांना भजी हाताने सोडता येत नाही त्यांच्यासाठी आहे. तर असं चमच्यावर बॅटर घ्यायचं, अर्धा चमचाच मी हे बॅटर घेतलेलं आहे आणि अलगद असं हे तेलामध्ये सोडत चालायचं. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, या पद्धतीने तुम्ही भजी सोडून तयार करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. अगोदर गॅसची फ्लेम मी हाय करून घेतलेली होती. नंतर भजी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो ते मीडियम करून घेतलेली आहे. त्यामुळे जे भजी आहे ते आतपर्यंत व्यवस्थित तळली जातात आणि वरतून असे खरपूस अशी होतात. आता बघा, ही भजीसुद्धा आपली व्यवस्थित तळली गेलेली आहे आणि मी ती एका झाऱ्यावर काढून प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तर इथं बघू शकता, मी दोन्ही जे आपण पद्धतीने भजी तयार केलेली आहे ती सर्व करून घेतलेली आहे आणि त्यासोबत आता मिरच्या हव्याच, त्यासाठी मी 4 ते 5 मिरच्या ह्या तेलामध्ये मस्त तळून घेतलेल्या आहे आणि त्याबरोबर सॉसही मी ठेवून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला आता एक भजी तोडून दाखवते. तर बघा, बाहेरून अगदी कुरकुरीत आहे आणि आतून मात्र मऊ अशी भजी तयार झालेली आहे. आपण यात इनो किंवा सोडा वापरलेला नाही आहे. तर आपण भज्यांच्या मिश्रणाला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित फेटून घेतलेलं होतं, त्यामुळे हे एकदम आतून मऊ अशी भजी आपली तयार झालेली आहे. आणि आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं ते जास्त घट्ट नव्हतं, त्यामुळे भजी खाताना घशात कोरडी अशी वाटत नाही. आणि आपण जी भजी तळत होतो तेव्हा गॅसची फ्लेम भजी सोडताना मोठी ठेवायची आणि भजी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो ते मीडियमच ठेवायची, म्हणजे व्यवस्थित ही सोनेरी रंगावर भजी तळली जातात आणि आतपर्यंत ही भजी व्यवस्थित तळली जातात. तर ह्या छोट्या छोट्या अशा ज्या टिप्स आहेत त्या लक्षात ठेवून तुम्ही ही भजी केली तर तुमची भजी एकदम मस्त कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम अशी होईल आणि जशी मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीने ही भजी तयार होते. आणि हो, तुम्ही ही भजी चहासोबत किंवा अशीच नुसती मिरच्यांसोबतही खाल्ली किंवा सॉससोबतही खाल्ली तरी खूप छान लागतात. आणि अधूनमधून ही अशी मुगाच्या डाळीची भजी केली तर लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.